महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विरोधी पक्षनेते कसे असावे याचं जेव्हा आपण उदाहरण देतो तेव्हा पहिलं नाव आपल्या डोळ्यासमोर हे गोपीनाथराव मुंडेंचं येतं. आपल्याला माहिती आहे की आपण इतिहासात ऐकतो की मुघलांना संताजी धनाजी हे पाण्यामध्ये देखील दिसायचे. तशी अवस्था 90च्या दशकामध्ये झाली होती. तर त्यावेळेस मुघल नव्हते, मी विरोधकांना मुघल म्हणत नाही, नाहीतर कोणीतरी म्हणेल विरोधकांना मुघलच म्हटलं. पण तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांना रात्री झोपेतही गोपीनाथरावजीच दिसायचे आणि उद्या गोपीनाथरावजी काय गौप्यस्फोट करतील याची धडकी ही त्या ठिकाणी सत्तारूढ पक्षाला असायची. एक एक राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाच्या विरुद्ध एक एक विषय जो गोपीनाथरावजींनी मांडला आणि विषय मांडत असताना अलीकडच्या काळामध्ये लोक हवेत बार सोडतात, पुरावे काहीच नसतात, बोलून निघून जातात, दुसऱ्या दिवशी वेगळं बोलतात, अनेक वेळा मीडियाही त्यांना विचारत नाही. पण गोपीनाथराव मुंडे अशा व्यक्तीचं नाव होतं ज्यांनी विधानसभेमध्ये उभं राहून आरोप केला तर कधीच आरोप परत घेण्याची वेळ त्यांच्यावर आली नाही, समोरच्याचा राजीनामा घेऊनच ते खाली बसले. अशा प्रकारचं गोपीनाथरावांचं काम होतं.